मी आणि गावकरी आमचे गा आ, चे साहे, साहे, जे शिष्टमंडळ आहे गावातलं सी आय डीचे अधिकारी जे आहेत पाटील साहेब गुजर साहेब नवीन पाटील मॅडम ज्यांच्याकडं हा तपास आहे आणि बाकी काही जे आहेत त्यांना भेटलो आम्ही आ, तेली तेली उद्या तेली साहेबांचा इथं त्यांच्याशी भेटणार आहेत तेली साहेब काही येऊ शकले नाही बाहेर येते उद्या तीन वाजेपर्यंत येणार आहेत त्याच्यामुळे आम्हाला जो पाहिजे म्हणजे आम्हाला जी माहिती पाहिजे आता सी आय डी कडे तपास कधी आलेला आहे कुठ कुणाकडून पोलीस स्टेशन कडून तो आ, तेली साहेब जे आहेत तो त्यांच्याकडे तपास आहे की म्हणजे त्यांच्याकडे कुठला तपास वर्ग करण्यात आलेला होता म्हणजे जे आम्हाला माहिती पाहिजे होती ती आम्हाला आता भेटलेली नाही त्यांनी खात्री एवढी दिलेली आहे की तपास योग्य दिशेनं आहे तपासामध्ये कुठही कसर नाही आणि आमच्यावर म्हणजे जे चालू आहे सगळं आणि मी नेहमी बोलतो बोलत होतो त्याप्रमाणच की बाबा आमचा खरंच सगळ्यांवर विश्वास आहे त्याचं कारण असं आहे की सगळे काम करतात व्यवस्थित फक्त आमचं आजचा पण प्रश्न काय आहे की आता मी स्पष्ट करतो ते की आता देखील आम्हाला असं कुठली गोष्ट समजली नाही की काय चालू आहे ज्यावेळेस तेली साहेब येतील त्यावेळेस आम्हाला उद्या समजेल की काय कुठपर्यंत कसा का तपास आहे आणि ज्या आमच्या काही रिक्वायरमेंट होत्या ज्या की त्यांना माहीत नव्हत्या त्या मी सगळ्या त्यांना लेखी स्वरूपात दिल्या की म्हणजे तपासामध्ये काय काय पाहिजे होतं किंवा तुमच्याकडे आलंय का नाही तर ते मी त्यांना देऊन टाक उद्या जे काय आंदोलन तुम्ही पुकारलेलं आहे मी गावकऱ्यांना विनंती केली की समजा आंदोलन आपण सकाळी तुम्ही करताना ते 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 चालू तेली साहेब आले तर मग त्याच गावकऱ्यांना इथं कसं बोलणार आपण काय करणार म्हणून सगळ्यांना विचारात घेऊन उद्याचं जे आंदोलन आहे सकाळचं गावकऱ्यांचं त्यांना मी सांगितलं की उद्याच्या दिवसापुरतं तुम्ही एक दिवस पोस्टपोन करा उद्या आपल्याला प्रॉपर माहिती भेटेल सगळी आणि मग माहिती भेटल्यानंतर भेटल मग पुढचा निर्णय गावकरी घेतील आणि मी पण तुम्हाला स्पष्ट करेन जी आता तुमची चर्चा झाली मी जे बोललो त्यांना ते जास्तीत जास्त वीस पंचवीस मिनिटात आमचं बोलणं झालं त्यांनी सांगितलं काय होत आहे सगळ्या गोष्टी तेच ते मुद्दे आहेत सगळे आणि आमचा प्रमुख मुद्दा कुठला आहे की पहिल्या चार दिवसातला आठ दिवसातला जो तपास आहे ते तुमच्याकडे प्रॉपर आलेला आहे का आणि मग ते तेलिसाहेबांकडं त्या गोष्टी सगळ्या आहेत ते, ते उद्या येतील आमचं आम्हाला बोलवतील ह्याच पद्धतीनं आम्ही येऊ आणि एवढंच सांगतो मागण्या काय काय हां मी एवढंच सांगू इच्छितो म्हणजे पहिल्या डे वनपासून मी हे सांगतो आहे की तपास आम्ही त्यांच्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे की तपास योग्य रीतीनं चालू आहे ते पण आम्हाला विश्वास देत आहेत की तपास चांगल्या पद्धतीनं चालू आहे कुठंही कुणाला कुठं सोडलं जाणार नाही जे आरोपी आहेत जे कट कारस्थान करणारे आहेत त्यांना कोणालाही सोडलं जातं म्हणजे सोडणं सोडलं जाणार नाही आणि त्याच म्हणजे त्याच गोष्टीवर आम्ही पण पुढं करतो आमचं पण तुम्ही सकाळी जे के आंदोलन केलं होतं त्या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांशी तुमचं बोलणं झालं नेमकं काय का होतं मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय आश्वासन नाही झालं बोलणं माझं नाही झालं नाही माझं मुख्यमंत्री त्यांनी पोलीस आणि सीआयडीच्या फोन केला पण दुपार सकाळी आंदोलन झालं त्याचे परिणाम असे काही झाले का की राज्य सरकार असेल त्यांनी फोन केला ना मुख्यमंत्री साहेबांना च्या ऑफिसरांना फोन केला आणि एस पी साहेबांना फोन केला मग त्यांना त्यांनी सांगितलं असेल की काय तपासात म्हणजे काय माहिती करून द्यायची कुटुंबाला वगैरे आणि उद्या तेवीस आहेत आम्हाला माहिती देतील उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलणार होते पण ते गावाकडे असल्यामुळे त्यांना रेंज नव्हती तुम्ही होतात ज्या गोष्टी तिथे होतात ते तुम्ही त्याचे सगळं माहीत असतं तुम्हाला लेखी म्हणजे असं काही निवेदन वगैरे नाही काही गोष्टी आहेत किंवा ज्या तुमच्याकडे असतील किंवा नसतील पण आमच्याकडे आहेत त्याच्यात तुम्ही तपास करा त्यांना तुमच्याकडे आहेत काय पुरावे नाहीत काहीच नाही चर्चा केली आम्ही की हे एखादी गोष्ट त्याच्यात ना नजर चुकी तुम्ही अशा व्यक्तीला पण एखाद्या विशिष्ट फोन आला होता त्याची तपासणी झाली आहे का अशा काही गोष्टी बोललो मी ते पण स्पष्टीकरण देतो मी नंतर आतापर्यंत आता उद्या तेवी साहेबांना ज्यावेळेस आम्ही बोलू त्यावेळेस आम्ही ते स्पष्टीकरण